मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. यूं ही पंख लगाने से कुछ नहीं होता दोस्तों, बुलंद हौसलों से उड़ान होती है. तो हमारे हौसले बुलंद होने चाहिए SSC board exam में अच्छे मार्क्स लाने के लिए. तर मित्रांनो, दहावीची जी बोर्डाची परीक्षा आहे त्या अनुषंगाने अतिशय महत्त्वाची चर्चा मित्रांनो आज आपण करतोय. बोर्डाच्या परीक्षेला सेमी इंग्लिशला असाल तुम्ही आणि इंग्लिश मिडियमला असाल तर तुमच्यासाठी ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, महत्त्वाची व्हिडिओ आहे. बोर्डाच्या परीक्षेला नेमके कुठल्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात, कुठल्या प्रकारचे प्रश्न येतात, इम्पॉर्टंट प्रश्न कुठले आहेत, ते सगळे इम्पॉर्टंट प्रश्न आहेत, ते सगळे इम्पॉर्टंट प्रश्न मी आता तुम्हाला देणार आहे. तर सगळ्यात पहिली गोष्ट, अपने सीट के बेल्ट बांध के रखो और आप हमारी टेक्स्ट बुक को निकाल के रखो. पहिली टेक्स्ट बुक सोबत घ्या, पुस्तक समोर ठेवा. पुस्तक समोर ठेवा म्हणजे तुम्हाला टिक मार्क करायला लावणार आहे. आता तुम्हाला बऱ्याच प्रश्नांना टिक मार्क करायचे मित्रांनो. ओके, टिक मार्कच करायचे आता तुम्हाला नुसते. तर सगळ्यांनी पुस्तक सोबत घ्या आणि पेन पण सोबत घ्या, जेणेकरून तुम्हाला बरं पडेल थोडंसं. ठीक आहे, तर जास्त मी आता बडबड करत नाही, आता आपण सरळ पुढे जाऊयात. ओके, यस यस यस, सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. बरीच मुलं या ठिकाणी आपल्यासोबत आलेली आहेत, तर सगळ्यांचं मी हार्दिक स्वागत करतो मित्रांनो. यस, चला आपण आपल्या चर्चेला थोडीशी सुरुवात करूयात. ओके, तर तत्पूर्वी एक रिक्वेस्ट आहे, बरेच विद्यार्थी नवीन आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवर, तर जे विद्यार्थी नवीन आहेत त्यांनी प्लीज चॅनल आत्ताच सबस्क्राईब करा आणि नुसताच चॅनल सबस्क्राईब नका करू, त्या बाजूला एक बेलचं बटनसुद्धा आहे, घंटीचं बटन दिसतं का, तर ते बेलचं बटन दाबा आणि त्या बाजूला बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तर जाऊयात पुढे मित्रांनो. हां, तर आता मी स्क्रीन शेअर करतो डायरेक्ट तुम्हाला, म्हणजे तुम्हाला डायरेक्टली पुस्तक समोर तुमच्या दिसेल. ओके, आता तुमच्या समोर आहे एक पुस्तक, एकाच मिनिटात पुस्तकाला आणतो. टॅन टॅन टॅन, आलं का पुस्तक? नाही आलं? येईल येईल, जरूर येईल. हे बघा पुस्तक, मॅथमॅटिक पार्ट 1. यातले सगळे इम्पॉर्टंट प्रश्न बघायचे आहेत आपल्याला. कुठले इम्पॉर्टंट, इम्पॉर्टंट म्हणजे इम्पॉर्टंट प्रश्न. सगळ्यात पहिली गोष्ट आपण काय करू, या मॅथमॅटिक पार्ट 1चा जो काही इंडेक्स आहे त्या इंडेक्सकडे येऊयात, इंडेक्सवरती येऊयात. ओके, या इंडेक्समध्ये काय दिलं बघा आपल्याकडे या ठिकाणी, या इंडेक्समध्ये 6 चॅप्टर्स आहेत. आता या 6 चॅप्टरमध्ये तुम्हाला मी सांगतो कुठला चॅप्टर किती मार्काला येतो हे पहिलं आपण समजून घेऊ. Linear equation in 2 variable हा जो चॅप्टर आहे, हे जे प्रकरण आहे, या चॅप्टरवर 12 मार्काचे 12 मार्क्सचे क्वेश्चन बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात. किती मार्क्स? 12 मार्क्स. लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे पहिलं चॅप्टर जे आहे ना त्याचा वेटेज खूप जास्त आहे. पहिल्या चॅप्टरला आपल्याला 12 मार्क्सचे क्वेश्चन येतात. ओके, दुसरं जे चॅप्टर आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन, यावर सुद्धा 12 मार्क्सचेच क्वेश्चन विचारले जातात. त्यामुळं पहिलं आणि दुसरं चॅप्टर आहे ना खूप इम्पॉर्टंट आहे, कारण दोघांवरती 12-12 मार्कांचे प्रश्न विचारले जातात.
थर्ड नंबरचा जो आहे अरिथमॅटिक प्रोग्रेशन म्हणजे अंकगणिती श्रेणी, अरिथमॅटिक प्रोग्रेशनवरती 8 मार्क्सचे क्वेश्चन विचारले जातात. फायनान्शियल प्लॅनिंग 8 मार्क्ससाठी आपल्याला येतो. त्याच्यानंतर प्रोबॅबिलिटीसुद्धा आपल्याला 8 मार्कांसाठी येतो. आणि शेवटचं जे स्टॅटिस्टिक चॅप्टर आहे ते 12 मार्कांसाठी येतं. म्हणजे शेवटचं जे चॅप्टर आहे ते 12 मार्क्सला येतं. बघा तुमच्याकडे लक्षात घ्या, म्हणजे पहिले 2 चॅप्टर 12 12, नंतर 8 8 8 आणि 12. हे लक्षात आलं असेल तुमच्या, कुठल्या चॅप्टरवर किती मार्कांचे प्रश्न विचारले जातात हे तुमच्या आता चांगल्या प्रकारे लक्षात आलं असेल. ठीक आहे, तर आता आपण पुढे जाऊयात मित्रांनो. प्रत्येक चॅप्टर वाईज इम्पॉर्टंट क्वेश्चन कुठले आहेत, प्रत्येक चॅप्टर्समधले कुठले घटक इम्पॉर्टंट आहेत, तर त्यावरती आता आपण थोडीशी चर्चा करू. पुस्तक सोबत ठेवा जेणेकरून तुम्हाला टिकमार्क करायला बरं पडेल. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला जो थर्ड नंबरचा जो क्वेश्चन आहे, हा थर्ड नंबरचा हा इम्पॉर्टंट आहे, कारण सॉल्व एक्झाम्पलमधले सुद्धा बऱ्याचदा क्वेश्चन आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला विचारले जातात. त्यामुळे सॉल्व केलेले एक्झाम्पल पण करणं गरजेचं आहे, कारण हा जो क्वेश्चन आहे मित्रांनो, हा क्वेश्चन बोर्डाच्या परीक्षेला एकदा येऊन गेलेला आहे. ओके, आता हा सॉल्व करायला नाही सांगितला, या प्रश्नामध्ये तुम्हाला एक्स प्लस वायचीच व्हॅल्यू काढायला सांगितलेली आहे. तर बऱ्याचदा आपल्याला एक्स प्लस वायचीच व्हॅल्यू काढायला सांगतात. मग समजा जर मला क्वेश्चन आला, हा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे बरं का, करून ठेवा. हा जर प्रश्न आला आणि मला सांगितलं की बाबा एक्स प्लस वायचीच व्हॅल्यू काढा, मग ती एक्स प्लस वायची व्हॅल्यू काढण्यासाठी मी काय करणार, दोन्ही इक्वेशनला लिहिणार बाबा पहिलं, पण 15x plus 17y is equal to 21 आणि दुसरा इक्वेशन आहे 17x plus 15y is equal to 11. हे दोन क्वेश्चन लिहिले मध्ये आणि याच्यामध्ये दोन इक्वेशन लिहिल्यानंतर हा पहिला इक्वेशन आहे आणि हा दुसरा इक्वेशन आहे. मला काय एक्स प्लस वायची व्हॅल्यू काढायची असते. मग एक्स प्लस वायची व्हॅल्यू काढताना सरळ दोघांचे ॲडिशन करा. का माहिती आहे का, या एक्झाम्पलचा जर तुम्ही ऑब्झर्वेशन केलं तर तुमच्या लक्षात येईल की वायचा जो माणूस आहे तो एक्सने चोरलेला आहे. वायचा कोएफिशियंट एक्सला आला आहे आणि एक्सचा कोएफिशियंट वायला आला आहे, म्हणजे इकडचा माणूस तिकडं, तिकडचा इकडे गेला आहे. मग अशा टायमाला डायरेक्ट दोघांची ॲडिशन करायची. ॲडिशन केली की तुम्हाला एक्स प्लस वायची व्हॅल्यू ऑटोमॅटिक मिळते. मग 15 plus 17 32, 32x, 17 plus 15 32, 32y आणि 21 प्लस 11 32 झालं. आता 32 32 32 सगळ्यांना 32ने डिवाइड करू शकतो. 32 1 जा 32, 32 1 जा 32, 32 1 जा 32, x plus y is equal to 1. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला x plus y is equal to 1 म्हणजे एक्स प्लस वायची व्हॅल्यू काढायला क्वेश्चन येऊ शकतो. ठीक आहे, हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर डायरेक्ट आपण प्रॅक्टिस सेट 1.1 मध्ये जर गेलो तर त्याच्यामध्ये बघा ना, हा पहिला याच्यामध्ये ना 7th आणि 8 नंबरचा क्वेश्चन इम्पॉर्टंट आहे, खूप IMP question आहे मित्रांनो. त्यातल्या तर हा जो 8 नंबरचा क्वेश्चन आहे ना, एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला आला होता, त्याच्यामुळे हा पहिला क्वेश्चन खूप इम्पॉर्टंट आहे, तो यावर्षी येण्याची दाट शक्यता आहे. याच्यामध्ये कधी या क्वेश्चनमध्ये काय विचारलं गेलं होतं माहिती आहे का, 8 नंबरचा क्वेश्चन आहे ना, त्याच्यात त्यांनी एक्स प्लस वाय आणि एक्स मायनस वायच्याच व्हॅल्यू काढायला सांगितलेलं आहे, बाकी काय काढायला सांगितलं नव्हतं. ओके, तर असं पण येऊ शकतो, पण प्रश्न इम्पॉर्टंट आहे, हे दोन्ही प्रश्न जे आहेत ते करून जा.
त्यानंतर या चॅप्टरमध्ये बघा, या चॅप्टरमध्ये आपल्याला काय ग्राफ काढायला विचारला जातो. आता ग्राफ काढत असताना बघा ना, ग्राफमध्ये तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, पेज नंबर 8 वरती प्रॅक्टिस सेट नंबर 1.2 मध्ये पहिला जो क्वेश्चन आहे कंप्लीट the table, आपल्याला टेबल कंप्लीट करायचा ग्राफ काढण्यासाठी. हा प्रश्न एकदा बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलाय, त्याच्यामुळे याच्यातला <coughs> पहिली आणि दुसरी जो टेबल आहे तो व्यवस्थित करून जा. आणि ग्राफ काढायला जवळपास 3 ते 4 वेळा बोर्डाच्या परीक्षेला आपल्याला क्वेश्चन विचारला गेला होता, म्हणून याच्यातला हा फर्स्ट नंबर आणि सेकंड नंबरचा जो एक्झाम्पल आहे सेकंड क्वेश्चनमध्ये फर्स्ट आणि सेकंड नंबरचा जो काही आहे क्वेश्चन तो व्यवस्थित करून जा, कारण दोन जरी क्वेश्चन केले तरी त्याच प्रकारचे ग्राफ जे आहेत ते आपल्याला बऱ्याचदा परीक्षेला विचारले जातात, त्याच्यामुळे हे दोन्ही ग्राफ आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत. ठीक आहे, तर ग्राफ काढायला शिका. त्यानंतर पुढे बघा मी टिकमार्क करून देतो इम्पॉर्टंट प्रश्नांवरती, असे टाइमपास प्रश्न देत नाही, खूप सारा अनुभव आहे, 13 वर्ष झाले आता गणित शिकवतो मी, त्याच्यामुळे जे काही सांगाल ते व्यवस्थित करा, याच प्रकारचे एक्झाम्पल्स तुम्हाला येऊ शकतात. त्यानंतर क्रेमर्सचा रूल आहे ना मित्रांनो, याच्यामध्ये बघा ना प्रॅक्टिस सेट 1.3 मध्ये तुम्ही हा जो पहिल्या नंबरचा एक्झाम्पल आहे तो जरा व्यवस्थित करून जा, सोपा असतं हे एक्झाम्पल सोडवायला काय अवघड नसतं. आता इथं काय करतो, 3 आणि 5 यांचं मल्टिप्लिकेशन आपण करतो, बरोबर. 3 तर आहे, मग इथं 5 नाही आहे, मग इथं आपण 5 लिहिणार, मायनस करून 4 इंटू 2 करतो, 4 आहे 2 राहिला आहे, मग 3 5 जा 15 आपल्याकडे आलं, 2 4 जा 8 लिहिलेत, 15 मधून 8 गेलं 7 आलं. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा क्वेश्चन सोडवायचा असतो. तर एक गोष्ट लक्षात घ्या, पहिला तर करा आणि दुसऱ्यामधला एक पहिला क्वेश्चन जो आहे तो पण करून जा. ओके, आणि solve example by Cramer rule, क्रेमरच्या रूलने तुम्हाला एक्झाम्पल सॉल्व करायला क्वेश्चन येऊ शकतो, त्यासाठी तुम्ही पहिला आणि दुसरा जो क्वेश्चन आहे ना ते दोन्ही क्वेश्चन एक इम्पॉर्टंट आहे, ते दोन क्वेश्चन करून जा. म्हणजे या प्रकारचे कुठले येतील, म्हणजे दोन करून जा, म्हणजे असे करा की त्या प्रकारचा कुठलाही क्वेश्चन आला तरी मला आला पाहिजे. या चॅप्टरमध्ये तुम्हाला सांगतो, एक तर ग्राफ किंवा क्रॅमर्स रूल खूप इम्पॉर्टंट आहे. ग्राफिकली मेथडने कशा प्रकारे इक्वेशन सॉल्व्ह करायचं, क्रेमरच्या मेथडने कशा प्रकारे इक्वेशन सॉल्व्ह करायचं, दोघांपैकी एक प्रश्न 101% येतो बोर्डाच्या परीक्षेला, त्याच्यामुळे दोन्ही प्रकारच्या प्रश्नांची तयारी आपली खूप चांगली झाली पाहिजे, हे थोडंसं समजून घ्या मित्रांनो. ठीक आहे, आता 1.3 नंतर आपण प्रॅक्टिस सेट 1.4 कडे जाऊ, पण 1.4 कडे जाण्याच्या अगोदर जे सॉल्व एक्झाम्पल आपण कधीच बघत नाही, सॉल्व एक्झाम्पलकडे पण जरा बघा प्रेमाने. सॉल्व एक्झाम्पलमधलं हे बघा पहिले एक्झाम्पल जे आहे ना ते थोडंसं करून जा, कारण सॉल्व एक्झाम्पलमधलं पहिलं आणि दुसरं एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे आपल्यासाठी. पहिलं आणि दुसरं एक्झाम्पल करा, कारण या प्रकारचे एक्झाम्पल्स आपल्याला येऊ शकतात. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर मग प्रॅक्टिस सेट नंबर 1.4 मधलं हे थर्ड नंबरचं आणि फोर्थ नंबरचं एक्झाम्पल करा. ओके, सॉल्व एक्झाम्पलमधले तुम्हाला 2 आणि हे 2, या चौघांपैकी मित्रांनो या चार प्रकारची गणितं करा, कारण ही जी गणितं चारही प्रकारची गणितं थोडी वेगवेगळी आहेत, पण या प्रकारचं गणित बोर्डाच्या परीक्षेला जर आलं तर ते 4 मार्काला येऊ शकतो मित्रांनो. 4 मार्क आपल्याला खायचं काम नाही, इम्पॉर्टंट आहे, कारण याच्यातले वर्ड प्रॉब्लेम सोडवण्यापेक्षा या प्रकारचे क्वेश्चन सोडवणं आपल्यासाठी खूप चांगलं जाऊ शकतं. त्याच्यामुळे हे प्रश्न जे आहेत त्यांची तयारी चांगली करा. आणि त्याच्यानंतर तुम्हाला मी सांगतो जे काही तुमचे सॉल्व एक्झाम्पल आहेत त्याच्यामध्ये बघा, सॉल्व एक्झाम्पल नाही, जे काही वर्ड प्रॉब्लेम आहेत ना त्या वर्ड प्रॉब्लेमकडे आता आपण जाऊयात. बघा वर्ड प्रॉब्लेममधला हा सॉल्व एक्झाम्पल नंबर 4 जो आहे त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या आणि त्याच्यानंतर मग त्याचबरोबर सॉल्व एक्झाम्पल नंबर 5 पण बघा. सॉल्व एक्झाम्पलकडे लक्ष द्या रे बाबा, आपण सॉल्व एक्झाम्पल पडकर बघत नाही नीट. आणि त्याच्यानंतर प्रॅक्टिस सेटमधला बघा हा जो पहिला एक्झाम्पल बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेला आहे आणि फादरचा जो आहे आणि सनचा जो क्वेश्चन आहे त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या आणि त्याच्यानंतर हा शेवटचा एक 6 नंबरचा क्वेश्चन. एवढे 3 क्वेश्चन थोडेसे वर्ड प्रॉब्लेममधले आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहेत, त्यांच्याकडे थोडंसं आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. ठीक आहे, आता अजून थोडंसं पुढे जाऊ, पण पुढे जाण्याच्या अगोदर मला एक छोटीशी रिक्वेस्ट करतो की बरीच मुलं या ठिकाणी नवीन आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवरती, तर जे नवीन आहेत त्यांनी प्लीज आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जी आहे ती जास्तीत जास्त मित्रांना मैत्रिणींना शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कारण जवळपास 81च्या आसपास मुलं बघतायत पण लाईक कमी, तर प्लीज लाईक करा. तुमचा प्रत्येक लाईक जो आहे तो आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. ओके, आणखी आता आपण थोडंसं एक गोष्ट थांबा, आणखी आता आपण पुढचा जो चॅप्टर आहे त्याच्याकडे थोडंसं वळूयात, पुढच्या काही महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळू. एकच मिनटं फक्त मी तुमचा घेतो, ओनली 1 मिनिट फक्त. येस येस, जाऊयात पुढं. येस, तर येस, आता पुढे आपण काय करू, याच्यामध्ये बघा प्रॉब्लेम सेटमध्ये तुम्हाला मित्रांनो एक रिक्वेस्ट आहे, काही नाही केलं तरी चालेल, पण ज्यांना पास व्हायचं चांगलं त्यांनी प्रॉब्लेम सेटमधले जे काही MCQ आहेत ना ते सगळे करायचे मित्रांनो, सगळे MCQ करा. हा MCQ आणि हा, हे दोन MCQ बघा, हा MCQ आत्तापर्यंत 3 वेळा बोर्डाच्या परीक्षेला आला आहे. किती टाइम्स आला आहे? 3 टाइम्स. आणि हा MCQ 2 times आलेला आहे. म्हणजे MCQ मित्रांनो जे पुस्तकात दिलेत, जे प्रॉब्लेम सेटमध्ये दिलेत तेच येतात, पण MCQ सगळे करा, सगळे MCQ करा, प्रत्येक MCQ करा, कारण एक एक मार्कांचे प्रश्न आहेत ना, तिथं आपले मार्क गेले नाही पाहिजेत, ते आले पाहिजेत. एक एक मार्कांचे MCQ, त्याच्यामुळे प्रत्येक MCQ आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. MCQ सगळे करा. आता पहिला चॅप्टर झाला, आता आपण दुसऱ्या चॅप्टरकडे येऊ, क्वाड्रॅटिक इक्वेशनकडे येऊ. क्वाड्रॅटिक इक्वेशनमध्ये काय महत्त्वाचं बघा, त्याच्या हां क्वाड्रॅटिक इक्वेशनमध्ये काय महत्त्वाचं आहे त्याच्याकडे आपण वळूया थोडंसं. बघा क्वाड्रॅटिक इक्वेशनमध्ये सगळ्यात पहिली गोष्ट मी तुम्हाला सॉल्व एक्झाम्पलकडे घेऊन जाईल. पहिली गोष्ट ना आपले सॉल्व एक्झाम्पल आहेत ना आपण नीट केले पाहिजे. बघा सॉल्व एक्झाम्पलमध्ये बघा ना 32 पेज नंबरचा हा सॉल्व एक्झाम्पल इम्पॉर्टंट आहे, हा करा. याच्यात काय दिलं की बाबा तुम्हाला चेक करायचं आहे की कुठलं सोल्युशन आहे कुठलं सोल्युशन नाही त्याचं, त्याच्यामुळे हा एक सॉल्व एक्झाम्पल करा सेकंड नंबरचा. त्याच्यानंतर आपल्याला ते सॉल्व एक्झाम्पल केल्यानंतर ही ॲक्टिव्हिटी जी दिसते ही ॲक्टिव्हिटी करा. ही एकदा बोर्डाच्या पेपरला ही ॲक्टिव्हिटी एकदा येऊन गेली होती. ही ॲक्टिव्हिटी जर नाही आली तर या प्रकारचं दुसरं एखादं एक्झाम्पल येईल. त्याच्यामुळे हे जे आहे सॉल्व एक्झाम्पल ते सुद्धा आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. तर ह्या सॉल्व एक्झाम्पलकडे थोडंसं लक्ष द्या. आता याच्यानंतर थोडंसं पुढे जाऊ आपण. त्याच्यानंतर बघा आता 2.1 जे आहे त्याच्यामध्ये बघा हा पहिला आणि हा दुसरा एक क्वेश्चन करा, ज्याच्यामध्ये क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे की नाही ते डिसाईड करायचं. या प्रकारचा प्रश्न खूपदा बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेला आहे की बाबा दिलेलं जे इक्वेशन आहे ते क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे का नाही, या प्रकारचा प्रश्न खूप वेळा येऊन गेला आहे. त्याच्यानंतर इथं बघा ना ए बी सीच्या किमती काढा, यातले हे पहिले दुसरे हे दोन एक्झाम्पल, हे दोन आणि हे दोन एक्झाम्पल आपल्याला करून जाणं गरजेचं आहे.
चौथ्याच्या प्रकारचं नका करू, कारण त्या प्रकारचा आपण घेतलाय, बघितलाय. आणि हा 5 नंबरचा एक क्वेश्चन आहे, त्याच्याकडे थोडंसं लक्ष द्या. ठीक आहे, आता आपण पुढे जाऊयात. पुढची प्रॅक्टिस सेट आहे त्याच्याकडे जाऊ. प्रत्येक प्रॅक्टिस सेटमधले महत्त्वाचे एक्झाम्पल देतो. आता तुम्हाला फॅक्टरायझेशन मेथडने इक्वेशन सॉल्व्ह करा. 3-4 वेळा या प्रकारचा प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलाय. यातला पहिला आणि दुसरा प्रश्न 2 वेळा येऊन गेलाय. मग आता काय करा तुम्ही माहिती आहे का, दुसरा प्रश्न आणि पाचवा चौथा प्रश्न या 2 प्रश्नांची थोडीशी चांगली तयारी ठेवा. क्वाड्रॅटिक इक्वेशन फॅक्टरायझेशन मेथडने सॉल्व्ह करायचे. या चॅप्टरमध्ये 3 मेथड आहेत, factorisation method, complete square method आणि फॉर्म्युला मेथड. तिन्ही मेथडची एक एक गणितं तरी नीट सोडवून जा परीक्षेला, कारण तिघांपैकी 2 मेथडला तरी प्रश्न विचारले जातात. फॅक्टरायझेशन मेथड आणि फॉर्म्युला मेथड ही सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. ओके, आता याच्यामध्ये आपण थोडंसं पुढे जाऊयात. पुढचा एक क्वेश्चन आपण या ठिकाणी बघू. पुढे आता आपल्याला कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथड आहे. कम्प्लिटिंग स्क्वेअर मेथडमधलं तुम्ही बघा, याच्यातलं हे पहिलं आणि चौथं गणित जे आहे त्यांची तयारी करा. चौथं आलं तर डायरेक्ट 4 मार्काला येईल, पहिलं आलं तर 3 मार्काला येईल. ठीक आहे, 2.3. त्याच्यानंतर 2.4 मध्ये तुम्हाला काय बाबा, फॉर्म्युला मेथडने तुम्हाला एक्झाम्पल सोडवायचे आहेत. फॉर्म्युला मेथडने तुम्हाला क्वाड्रॅटिक इक्वेशन सॉल्व्ह करायचे. ओके, मग तुम्ही युजिंग फॉर्म्युला मेथडमधलं पहिलं आणि चौथं गणित जे आहे ते करून जा. ओके, यापैकी कुठलं येऊ शकतं. फॉर्म्युला मेथड खूप इम्पॉर्टंट आहे आणि खूप सोपा आहे मित्रांनो, खूप सोपा आहे. ज्याच्यात 3 मार्काला जर आला तर तुम्हाला 3 पैकी 3 मार्क आरामात पडू शकतात. ठीक आहे, आता मी जास्त बोलत नाही, बोलायचं जाम म्हणजे गेले 2-3 दिवस झाले खूप बोलतोय. बोर्डाची परीक्षा आपली सुरू झाल्यापासून खूप बोलतोय, प्रत्येक विषयाचे लेक्चर्स आपण घेण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यानंतर हे बघा, हे सॉल्व एक्झाम्पल हे इम्पॉर्टंट आहे, हे जरा थोडंसं करून जा. हे याच्यातले आकडे बदलतील मित्रांनो, पण गणित तेच राहील. ठीक आहे, सॉल्व एक्झाम्पल हे करून जा. त्याच्यानंतर याच्यातलं काय कराल, याच्यामध्ये डिटर्मिनंटची व्हॅल्यू काढा, या प्रकारचं एक गणित करून जा. त्याच्यानंतर तुम्हाला इक्वेशन जे आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन, त्याचे नेचर शोधा, हा एक प्रश्न करून जा. ओके, प्रत्येक प्रकारचा एक करा. हा चौथा नका करू, मी सांगितलं. आणि हा 5 नंबरचा जो क्वेश्चन आहे, 5 आणि 6 हे 2 क्वेश्चन मित्रांनो आवर्जून करून जा, नक्कीच फायदा होईल. ठीक आहे, आता आपण पुढच्या जाऊ. पुढे काय आपल्याकडे सगळे ते जे काही एक्झाम्पल्स आहेत त्याच्यामध्ये हा ट्रेनचा एक एक्झाम्पल आहे, हा एक करून जा, कारण सॉल्व एक्झाम्पल बघा मित्रांनो, सॉल्व एक्झाम्पल परीक्षेला येऊ शकतात. ओके, आणि याच्यामधले 2.6 मधला जर बघितला तुम्ही तर हा सेकंड नंबरचा एक क्वेश्चन जरा मला महत्त्वाचा वाटतोय. आणि त्याच्यानंतर हा विवेकचा एक प्रश्न जो थोडा आहे मला तो एक इम्पॉर्टंट वाटतोय, विवेकचा प्रश्न. आणि विवेकच्या प्रश्नानंतर हा 8 आणि 9 नंबरचा जो क्वेश्चन आहे, हे 2 8 9 आणि 10 हे 3 क्वेश्चन जे आहेत ते थोडेसे बघून जा मित्रांनो. ओके, इम्पॉर्टंट आहेत. आता या प्रकारचे प्रश्न आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला येतात बऱ्याचदा. आणि मी तुम्हाला सांगितलं की प्रॉब्लेम सेटमधले फक्त तुम्ही काय करा, जे काही बहुपर्यायी प्रश्न आहे, MCQ आहे, मल्टिपल चॉईस क्वेश्चन आहे, ते सगळे करा मित्रांनो. कुठला येईल सांगता येत नाही, मल्टिपल चॉईस क्वेश्चन आपल्याला सगळे करून जाणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, हा प्रश्न तुम्हाला बोर्डाला ऑलरेडी येऊन गेलाय आणि हा पहिला आणि दुसरा प्रश्न बोर्डाला ऑलरेडी येऊन गेलेला मित्रांनो, आतापर्यंत पहिला दुसरा प्रश्न बोर्डाला येऊन गेला होता. ठीक आहे, आणि त्याचबरोबर हा पाचवा पण प्रश्न एका वर्षी बोर्डाला येऊन गेलाय.
ओके, आता आपण पुढे जाऊयात आणि याच्यामध्ये बघा याच्यातले काय हे नका करू. आता अरिथमॅटिक प्रोग्रेशन या चॅप्टरकडे आपण वळूयात. अरिथमॅटिक प्रोग्रेशनमध्ये बघा या ठिकाणी प्रॅक्टिस सेट नंबर जो पहिला आहे याच्यातला, हां एक मिनिट कुठे गेला रे बाबा प्रॅक्टिस सेट नंबर आपला आहे का नाही, आहे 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 आलो. बघा प्रॅक्टिस सेट नंबर 3.1 मधला पहिला आणि दुसरा जो एक्झाम्पल आहे आणि तिसरा एक्झाम्पल बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेला आत्तापर्यंत एकदा. आणि हे 3 एक्झाम्पल करा, म्हणजे कुठली AP आहे की नाही ओळखा या प्रकारचा प्रश्न येतो की बाबा दिलेली सिक्वेन्स जी आहे, गिवन सिक्वेन्स जी आहे ती तुमची अरिथमॅटिक प्रोग्रेशन आहे की नाही हे ओळखायला तुम्हाला एखादा प्रश्न येतो. त्याच्यामुळे हा क्वेश्चन नीट करून जा. हा सेकंड नंबरचा जो क्वेश्चन आपल्याला दिसतोय त्याच्यावरती थोडंसं त्याच्यामध्ये पहिला आणि दुसरा त्याच्यातला तुम्ही करून जा, ठीक आहे. आणि थर्ड नंबरच्या क्वेश्चनमध्ये काय बाबा 3 नंबरचा जो क्वेश्चन आहे तो पण इम्पॉर्टंट आहे. हा प्रश्न एका वर्षी बोर्डाच्या परीक्षेला आला होता. हा नाही आला तर याच्यासारखा कुठला तरी प्रश्न येणारच आहे. त्याच्यामुळं हा प्रश्न जो आहे याची तयारी आपल्याला व्यवस्थित चांगली करून जाणं गरजेचं आहे, ठीक आहे. आता थोडंसं पुढे जाऊयात मित्रांनो आपण, पुढची जी प्रॅक्टिस सेट आहे त्याच्याकडे आता आपण जाऊयात. पुढचा प्रॅक्टिस सेट जो आहे त्याच्यातलं काय इम्पॉर्टंट आहे ते आपण बघू. ओके, बघा प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे, पण त्यातल्या त्यात जे काही महत्त्वाचे जास्तीत जास्त आहेत ते आपण बघतोय. याच्यामध्ये बघा हे जे 5 प्रश्न आहेत ना इथं 1 पासून 5 पर्यंतचे सगळे प्रश्न आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेत. त्याच्यामुळे या प्रश्नांच्या तयारीमध्ये तुम्ही काय करा, चौथा पाचवा प्रश्न जर आहे तो सोडवून बघा चांगला. ओके, चौथ्या पाचव्या प्रश्नाची तयारी करा, ते जर आले की बाकी सगळे येतील, सगळे सारखे असतात. ओके, त्याच्यानंतर <coughs> 7 नंबरचा क्वेश्चन एक करा, 8 नंबरचा करायचा आणि त्यातल्या त्यात 9 नंबरचा एक थोडासा महत्त्वाचा आहे, तो एक करा. त्याच्यानंतर आपण पुढे जाऊयात थोडंसं, पुढची जी एक्सरसाइज आपली त्या पुढच्या एक्सरसाइजमधले काही एक्झाम्पल आपण बघू. त्याच्यामध्ये 3.3 मधलं बघा हा जो थर्ड नंबरचा क्वेश्चन आहे त्याच्याकडे लक्ष द्या आणि फोर्थ नंबरच्या क्वेश्चनकडे लक्ष द्या. ओके, आणि त्याच्यानंतर 6 नंबरचा, बस बाकी कुठल्याही क्वेश्चनकडे बघायची गरज नाही आपल्याला. आता याच्यामध्ये हा 7 नंबरचा क्वेश्चन आहे ना, हा बोर्डाला एकदा येऊन गेला आहे आणि त्याचबरोबर 9 नंबरचा क्वेश्चन पण बोर्डाला एकदा येऊन गेला होता. पुढची जी एक्सरसाइज आहे त्याच्यामध्ये सगळे मला तर वाटतंय वर्ड प्रॉब्लेम आहेत, तर त्या वर्ड प्रॉब्लेमकडे पण आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. वर्ड प्रॉब्लेममधला हा सेकंड नंबरचा जो वर्ड प्रॉब्लेम मला जास्त महत्त्वाचा वाटतोय आणि 1 नंबरचा वर्ड प्रॉब्लेम, ही दोन्ही वर्ड प्रॉब्लेम जे आहे त्यांची तयारी चांगली करा. 3 नंबरचा वर्ड प्रॉब्लेम बोर्डाला येऊन गेला आहे आणि 4 नंबरचा पण वर्ड प्रॉब्लेम आत्तापर्यंत बोर्डाला एकदा येऊन गेला होता, ठीक आहे. आणि जे काही तुमचे हे आहेत क्वेश्चन, मल्टिपल चॉईस क्वेश्चन, ते सगळे करायचे मी तुम्हाला सांगितलेत. मल्टिपल चॉईस क्वेश्चन सगळे करा मित्रांनो. बघा 100 मित्र आपल्या आता या ठिकाणी मला दिसत आहेत व्हिडिओ बघताना, पण लाईक कमी. पहिली गोष्ट या व्हिडिओला प्लीज लाईक करा, तुमचा प्रत्येक लाईक आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. ओके, आता थोडंसं पुढे जाऊयात. पुढे आपण आता मल्टिपल चॉईस क्वेश्चन सगळे करायचे आहेत. ओके, आणि त्याच्यानंतर याच्यामधले जे काही इम्पॉर्टंट क्वेश्चन्स आहेत जे 4-5 मार्काला 4 मार्काला विचारले जाऊ शकतं, त्याच्यामध्ये 12, 11, 13 आणि 14, 11, 12, 13, 14 हे प्रश्न थोडेसे करून जा, ठीक आहे. त्याच्यानंतर आता आपण फायनान्शियल प्लॅनिंग चॅप्टरकडे जर आलो तर याच्यामध्ये प्रॅक्टिस सेट नंबर आपला पहिला जो आहे बघा पहिल्या प्रॅक्टिस सेटमधलं ही पहिली दोन गणितं बोर्डाच्या परीक्षेला आत्तापर्यंत येऊन गेले, तरीसुद्धा ही दोन गणितं करून जा मित्रांनो. आणि त्याच्यानंतर हा 4th नंबरचा एक एक्झाम्पल आहे, त्याच्याकडे बघा आणि 6 नंबरचा बघा. ठीक आहे, बाकी नका काय बघू. त्याच्यानंतर पुढे जाऊ आपण, पुढची जी एक्सरसाइज आहे त्याच्यामधले आता फटाफट मी घेतो. पुस्तक समोर ठेवा तुमच्या आणि त्या पुस्तकानुसार तुम्ही जा मित्रांनो. याच्यामधलं बघा, याच्यातलं पहिलं आणि दुसरं एक्झाम्पल आहे त्याच्याकडे लक्ष द्या थोडंसं, बाकी थोडी आणि पाचवं, पहिलं दुसरं आणि पाचवं बघून जा. ठीक आहे, त्याच्यानंतर पुढची जी एक्सरसाइज आहे त्याच्यामध्ये बघा प्रॅक्टिस सेट जो पुढचा आहे त्याच्याकडे वळू आपण. त्याच्यामध्ये आपल्याला बघा हा जो सॉल्व एक्झाम्पल आहे ना मित्रांनो, हा जरा एक करून जा मित्रांनो. 6 नंबरचा सॉल्व एक्झाम्पल हा एक इम्पॉर्टंट आहे, या प्रकारचा प्रश्न आपल्याला येऊ शकतो कारण रेट ऑफ रिटर्न आपल्याला विचारला जातो. त्याच्यानंतर हा जो पहिला एक्झाम्पल आहे तो करा आणि पहिला एक्झाम्पलानंतर पहिला आणि दुसरा एक्झाम्पल जो आहे तो आपल्याला करून जातो मी. ठीक आहे, येस. आता आपण पुढे जाऊयात. पुढचा जो प्रॅक्टिस सेट आहे शेवटचा मला तर वाटतं एक असेल, त्याच्यामधले काही एक्झाम्पल्स आपण बघू आणि आपल्या पुढच्या चॅप्टरकडे आपण वळूयात. त्याच्यानंतर ह्याच्यामधला पहिला दुसरा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे आणि चौथा एक प्रश्न, यांची तयारी करून जा. पहिला दुसरा आणि चौथा प्रश्न आहे तो. त्याच्यानंतर तुम्हाला बहुपर्यायी जे MCQ प्रश्न आहेत ते सगळे प्रश्न करा मित्रांनो, प्रत्येक प्रकारचा क्वेश्चन करा, म्हणजे सगळे प्रश्न करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर प्रॉबॅबिलिटी बघा माझ्या मित्रांनो, मला प्रॉबॅबिलिटीविषयी एक तुम्हाला सजेस्ट करायचं आहे. 8 मार्कांचा चॅप्टर आहे आणि खूप सिम्पल चॅप्टर आहे, त्याच्यामुळे मी प्रॉबॅबिलिटीतले काहीच इम्पॉर्टंट प्रश्न देत नाही. सगळे गोष्ट करा मित्रांनो, सगळे. त्याच्यातलं 5.2 सॉरी 5.3 आणि 5.4 सगळे करा. 5.12चा एवढं नाही, पण 5.3 आणि 4 करा, सगळे करा. बाकी नाही केलं काहीतरी चालेल, पण 5.3 आणि 5. बघा 5.1मध्ये इतकं काही नाही आहे सांगण्यासारखं, 5.2मध्ये पण नाही, पण 5.2मधलं जर केलं ना, बघा 5.2मधलं जर केलं तर 5.2मधला हा क्वेश्चन एक करा. ओके, बाकी काय नका करू, पण 5.3 आणि 5.4 पूर्ण करा मित्रांनो, कारण हातातले मार्क आहेत, अजिबात सोडायचे नाही. आणि याच्यातले सॉल्व एक्झाम्पल पण करा मित्रांनो. बघा या चॅप्टरमधलं काय काय करा, 5.2, 3, 5.4 आणि सॉल्व एक्झाम्पल सगळे करा मित्रांनो. सॉल्व एक्झाम्पल जे आहेत ना ते सगळे करा, खूप इम्पॉर्टंट आहेत, कारण हे एक सोपं प्रकरण आहे, त्याच्यामुळे याच्यात तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळू शकतात. आणि आता शेवटचं जे काही चॅप्टर आहे स्टॅटिस्टिक, त्याच्याकडे मी वळतो. त्या स्टॅटिस्टिक चॅप्टरमधले काही महत्त्वाचे क्वेश्चन तुम्हाला सांगतो. बघा स्टॅटिस्टिक चॅप्टरमध्ये काय करा माहिती आहे का, बघा पहिली जी एक्सरसाइज आपली त्याच्यामध्ये मीन, मोड आणि मीडियन, सॉरी मीन काढायचा आहे. त्या मीन काढण्याच्या 3 मेथड्स याच्यामध्ये आपल्याला सांगितल्यात. मग तुम्ही काय करा, एक सिम्पल मेथडचं म्हणजे एक जी तुमची डायरेक्ट मेथड आहे त्याचं एक पहिलं एक्झाम्पल सोडवा, सॉल्व करा. आणि त्याच्यानंतर ॲझ्युम मीन मेथडचं हे दुसरं एक्झाम्पल आहे, ते दुसरं एक्झाम्पल एक करा. आणि त्याच्यानंतर तिसरं पण ॲझ्युम मीन आहे, त्याच्यानंतर डायरेक्ट तुम्ही काय करा स्टेप डेव्हिएशनचं हे पाचवं एक्झाम्पल करा. म्हणजे पहिलं, दुसरं आणि पाचवं काय करायचं आहे, 1, 2 आणि 5 ही तीनच गणितं तुम्ही यातली करा, म्हणजे तुमचा सगळा सराव एकंदरीत तुमचा होऊन जाईल. ओके, सगळ्या प्रकारचा.
त्यानंतर पुढे जर आपण बघितलं पुढची जी एक्सरसाइज आहे त्या पुढच्या एक्सरसाइजमध्ये काय करायची, सगळीच गणितं नाही करत बसायची परीक्षेच्या तयारीसाठी, फक्त एक दोन एक दोन गणितं ती पण महत्त्वाची करत जायची, म्हणजे तुमचं काय होतं कमी वेळात सराव जास्त होईल. याच्यातलं तुम्ही पहिला एक्झाम्पल करून जा, पहिला एक एक्झाम्पल करा आणि पहिला एक्झाम्पल आणि तिसरा एक्झाम्पल, पहिला आणि तिसरं करा, कारण तिसऱ्यामध्ये तुम्हाला जे वर्ग आहेत ना ते तुमचे जे एक क्लास आहेत ना त्याला तुम्हाला एक रेग्युलर करायचे असतात काहीतरी. त्याच्यानंतर पुढचा जो आहे त्याच्यात आपल्याला मोड काढायचा आहे, मीन मोड आणि आता नंतर मोड काढा, मीन झालं, मीडियन झालं, आता मोड. मोडमधलं तुम्ही पहिलं एक एक्झाम्पल करा, बघा पहिलं एक्झाम्पल खूप महत्त्वाचं आहे आणि पहिल्या एक्झाम्पलसोबत तुम्ही चौथं एक्झाम्पल करा, पहिलं आणि चौथं ही दोनच एक्झाम्पल तुम्ही मोड काढायला करा. ओके, त्याच्यानंतर पुढे बघा पुढचा जो क्वेश्चन आहे आपला, पुढच्या क्वेश्चनमध्ये मीन झालं, मोड झालं. मित्रांनो हिस्टोग्राम काढायला शिका, पहिलं एक बघा हिस्टोग्रामचं एक्झाम्पल आणि पहिल्यानंतर तुम्ही शेवटचं जे एक्झाम्पल आहे हे पहिलं आणि मला तर वाटतं हां पहिलंच एक्झाम्पल बघा, ठीक आहे, पहिल्या एक्झाम्पलचे पहिलं आणि दुसरं दोन एक्झाम्पल तुम्ही बघा, काय हिस्टोग्राम काढायचे दोन एक्झाम्पल. हिस्टोग्राम सोपा आहे, 4 मार्काला एका वर्षी तुम्ही आता हिस्टोग्राम आला होता, 4 मार्काला येऊन गेला हिस्टोग्राम, त्याच्यामुळे हिस्टोग्राम खूप इम्पॉर्टंट आहे. आणि त्याच्यानंतर हा जो आहे मित्रांनो प्रश्न, पुढची जी एक्सरसाइज आहे 6.5, याच्यातला पहिला क्वेश्चन मित्रांनो करून जा, सोपा आहे, फक्त तुम्हाला एकदा बघितला की लक्षात येईल. आला तर खूप चांगली गोष्ट आहे ना, आला तर 3-4 मार्काला येईल, 3 मार्काला आला तर 3 प्रश्न विचारले जाईल ॲक्टिव्हिटीसाठी येऊ शकतो. आणि त्याच्यानंतर मग हा सेकंड नंबरचा एक क्वेश्चन करून जा, बाकी काय नाही केलं तरी चालेल. ओके, आणि शेवटची जी एक्सरसाइज आहे त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, पाय डायग्राम काढायचं आहे. पाय डायग्राम, या पाय डायग्राममध्ये आपण काय बघा, पाय डायग्राममध्ये 6.6 आहे या ठिकाणी, इम्पॉर्टंट आहे. हा 6.6 जो आहे तो करून जा आणि 6.6 झाला की त्याच्यानंतर हा 5 नंबरचा आणि 6 नंबरचा हे दोन क्वेश्चन्स करून जा, इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, आता ह्या चॅप्टरमध्ये जर तुम्ही बघितलं ना, या संपूर्ण चॅप्टरमध्ये तुम्हाला काय आहे, मीन, मोड, मीडियन, हिस्टोग्राम आणि तुमचा पाय चार्ट. ओके, एवढ्याच गोष्टी आहेत मित्रांनो, आणि या गोष्टी ज्या आहेत त्या खूप सोप्या आहेत, सिम्पल आहेत. तर या चॅप्टरकडे जरा नीट लक्ष द्या, या चॅप्टरमध्ये तुम्हाला कसे जास्तीत जास्त मार्क मिळतील त्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. ठीक आहे, तर मित्रांनो आपण काय केलं, मॅथमॅटिक पार्ट 1चे जे काही इम्पॉर्टंट प्रश्न आहेत ते इम्पॉर्टंट जे प्रश्न आहेत ते हां सगळे इम्पॉर्टंट जे प्रश्न आहेत ते मी बघण्याचा आता प्रयत्न केला. तर आता आपण थोडंसं